नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. शाळेमध्ये हो शिकायला वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊन झाले भाग्यवंत. शाळेमध्ये हो शिकायला वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊन झाले भाग्यवंत. पुंडलिक तो मॉनिटर होता, हरी हरी. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संतांचा. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर, युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विठेवर. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर, युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विठेवर. अशी ही शाळा कुठेच नाही, हरी हरी. अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग, विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखा हे त्यांच्या संग. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग, विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखा हे त्यांच्या संग. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली, हरी हरी.
ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. जनाई मुक्ताई सखुवानी पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुणे साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. जनाई मुक्ताई सखुवानी पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुणे साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. पकवाज घेऊन तुकाराम ते हरी हरी. पखवाज घेऊन तुकाराम ते गेले वैकुंठात. पखवाज घेऊन तुकाराम ते गेले वैकुंठात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.